ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले वैभवी देशमुखचे अभिनंदन. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिचे अभिनंदन केलं. वैभवी देशमुखला 12वी परीक्षेत 85% गुण मिळाले असून याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी पत्र पाठवून तसेच दूरध्वनीद्वारे संवाद साधून वैभवीचं अभिनंदन केलं. पुढील शिक्षणासाठी तुला जी काही मदत लागेल ती करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आम्ही तुझ्या कायम पाठीशी असल्याचं देखील म्हटलं आहे.
यावेळी वैभवीने वडिलांचे स्वप्न मी नक्कीच पूर्ण करेन, तुम्ही सगळे सोबत आहात, त्यामुळे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला मदत होईल असं म्हणत माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळी मुख्यमंत्र्यांकडे केली. यावर मुख्यमंत्र्यांनी न्याय नक्कीच मिळेल असं देखील म्हटलं.
हॅलो. हा साहेब, मी वैभवी देशमुख बोलते.
हा वैभवी, खूप खूप अभिनंदन. खूप छान मार्क्स मिळवले.
धन्यवाद साहेब.
गंभीर परिस्थितीमध्येही, इतकं सगळं संकट असतानाही छान अभ्यास केला आणि चांगले मार्क मिळवले, त्यामुळे खूप तुझं अभिनंदन.
हो, thank you sir.
आणि भविष्यातही तुला जे काही शिकायचं असेल, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत.
हो.
कुठेही काही गरज पडली, काही मदत लागली तर आम्ही सगळे आहोत.
हो हो हो, माझ्या जरूरच मी नक्की मोठी होईल माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आणि तुम्ही सर्वजण माझ्या सोबत असलात तर मी नक्कीच.
तुझ्या पाठीशी आहोत. करायचं. वडिलांचं स्वप्न तुला पूर्ण करायचं आहे.
हो हो सर, हो, आणि त्यासाठी माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
मिळेल, नक्की मिळेल.
हो साहेब, हो, चालेल, thank you.